काय रे आरव, आत्ताशी आला का तू?
मग
एवढं वेळ काय करीत होता?
घरी
हां,
आंघोळीला गेलतो.
आंघोळीला गेला होता का? शाळेचा ड्रेस लय लवकर घातला आज. आज काय शाळेमध्ये?
वार्षिक तपासणी ना.
वार्षिक तपासणी म्हणजे काय?
मोठे साहेब येणार आहे.
कशाला?
तुम्हाला येतं का नाही वाचता बिचता गणित सोडवता हा.
ते चेक करणार आहे काय? टाकी कशी झाली?
मस्त.
हां, किती खोल बघितली ना?
कधी झाले पण?
हां, काल प्लॅस्टर केलं, परवा बांधकाम केलं, काल प्लॅस्टर केलं आहे.
कधी झाली? असं राहतं का प्लॅस्टर?
हां, हे खाली किती खोल आहे माहिती का?
किती?
7 फूट खोल आहे खाली.
7 फूट.
आणि असं लांबीला 12 फूट आहे आणि असं रुंदीला 6 फूट आहे.
6 फूट आणि 12 फूट.
हां हां, 6 बाय 12ची टाकी आणि खाली 7 फूट खोल आहे.
वा,
त्या बाजूला पाय ना पाण्याची टाकी कशी झाली. हां
स्विमिंग पूल.
हां, स्विमिंग पूल. ही किती खोल आहे माहिती ना?
किती?
8 फूट आहे.
8 फूट.
हां, पूर्ण 8 फूट खोल आहे. अशी 6 बाय 12ची. किती?
ही पण 6 बाय 12ची का?
हां, 6 बाय 12. याच्यामध्ये किती पाणी साचेल माहिती का?
किती?
याच्यामध्ये जवळजवळ 8000 लिटर पाणी साचेल.
या टाकीहून मोठे आहे का?
हां, त्या टाक्या अशा आहे ना, ही सफेद टाकी दिसते का इकडची?
हा.
अशा जवळजवळ 4 टाक्या बसल्या याच्यामध्ये.
वा.
8000 लिटर पाणी बसलं याच्यामध्ये. किती?
8000 लिटर.
हां, याच्यामध्ये आज पाणी भरायचं बरं का रो, पूर्ण पाणी भरायचं आज याच्यामध्ये. याच्यावर पाणी मारतो का रो?
याच्यावर मला मला असं वाटतंय वल्ले.
हां, घे बरं डब्बा आणि पाणी घे बरं. नाही नाही, सुकलं आहे ते आता, पाणी नाही ना मारेल त्याच्यामुळे असं वाटतंय. टिपाडामध्ये डबा आहे, डबा घे, पाणी मार. छोटे बादली आहे ना ती बघ, ती खाली छोटी आहे, ते तुटेले, ती नको घेऊ, छोटे घे.
म्हणजे
हां, ते छोटे घे.
तिच्या तरी आला धरायला काहीच नाही.
डाब्यामध्ये कसं पाणी, थंड थंड पाणी आहे ना. सगळीकडे हळूहळू टाक, कपडे नको वल्ले करू, शाळेत जायचे तुला.
थंड.
विटावच टाक नाही तर सगळीकडे बरोबर खाली जाईल ते.
अरे गार पाणी.
गार गार आहे ना एकदम, हळूहळू टाक.
असंच टाकतो चांगलं.
जाते.
एकाच जागी टाकायचं हळूहळू. हे विटा.
एक झाली ना पूर्ण एक डब्यात.
हा का?
मग
अजून तिकडच्या त्या टाकीमध्ये पण मारायचं बघ पाणी.
पहिले या टाकीत मारून घेऊ ना.
असं करतो का?
हा
कपडे ओले नको करू, शाळेत जायचे तुला.
हा.
एका जागी टाक ना असं हळूहळू खाली वाकून टाक एका जागी. तुला टाकताच येत नाही पाणी आरो. थांब मीच टाकेतो.
हा खट राहून दे आता या खट
हां तिकडचं मार चल.
जवळ आहे जवळ.
हां विटावर टाकायचं म्हणजे बरोबर खालीपर्यंत जातं पाणी ते.
असं का?
हां असं काय बरोबर बरोबर जातं खाली आता. टाक हळूहळू सगळीकडे,
तुझ्या तर डायरेक्ट खाली गे.
हळू, कपडे नको खराब करू.
हा एक भिंत झाली. धरायला काही नाही हो बाप्पा, यावा सांभाळून करावं लागेल.
त्याच्यात थंड थंड पाणी आहे ना.
याच्यावरती जावं लागेल मला पाणी टाकायला.
नाही नाही इथूनच असं फेक जोरात जाईल बरोबर. बारीक भिंत आहे ना ती, त्याच्यावरून पडशील तू.
हळूहळू जाईल. पप्पा विटा एवढेच राहिले का
हां हां एवढ्याच राहिल्या, पूर्ण 10,000 वीट पूर्ण संपून गेली. आणि आज आहे ना हे जे आहे ना वरती, चल बरं वरती, ह्याच्यावरती ना एक मशीन येणार आहे. त्या मशीनने ना हा मुरुम दाबणार आहे खाली.
खाली?
हां हळूच चल वरती.
काल मक्कर पाणी टाकलं चिखल आहे. पप्पा हे पाईप कशाचे?
हां तिकडं आपण ती पाण्याची टाकी केली ना, त्याच्यातून इथं पाणी येईल.
हा
इथं आहे ना हा आपलं टॉयलेट आहे, टॉयलेट आहे इथं. हा आपला आहे ना आंघोळीचा रूम आहे हा.
हा मोरी म्हणा.
हां हां मोरी.
बाथरूम, आंघोळीचं बाथरूम.
हा तुम्ही ते जाऊन द्या.
हां.
कोणतं मशीनचं नाव काय?
हां हां हे मुरुम खाली बसायला ना, धुम्मच म्हणते वाटतं त्याला.
हा. धुमस.
व्हायब्रेशन राहतं म्हणजे ते ना, हा सगळा मुरुम आहे ना सगळा खाली बसून जाईल हा सगळा.
मग त्याच्यावरती काय करतील ते शिमिटाचं कोबा ना?
त्याच्या हां, PCC म्हणते त्याला.
PCC.
हां.
एवढं माहित नाही आपल्याला घराचं.
हां, काय रे?
पप्पा सगळं भरले पण याच्यामध्ये का बरं नाही?
मुरुम का?
हा.
अरे हा अजून काढायचा आहे याच्यातला मुरुम आहे ना, कमी करायचा आहे हा.
का बरं?
अरे आपलं टॉयलेट आहे ना, टॉयलेटमध्ये खाली कोबा करावा लागतो इथं. PCC म्हणते.
पप्पा हे खणलं होतं ना तेव्हा आहे ना खालून घातलं होतं, खड्डा नव्हता केला.
हां, ते पाईप ना, हे टॉयलेटचे पाईप.
हा.
हां, हे पाईप त्या बाजूने निघाला, बघितला का तो पाईप? हां, टॉयलेटचे पाईप म्हणते त्याला.
मग हे डायरेक्ट फुल झालं फुल.
हां.
पप्पा इकडे ना, इकडे ना, लवकर ये, लवकर ये.
काय रे? काय?
समजा मी इकडून पळत पळत डायरेक्ट स्विमिंग पूल मध्ये उडी.
हां हां, असे उद्योग नाही करायचे रे काय. वरतून किती खोल वाटतं तिकडे टाकी.
मग
अरे बापरे, किती खतरनाक वाटत आहे ना. आज आहे ना तिचा पहिला आपण तिचा स्लॅब टाकून घेणार आहे. काय स्लॅब म्हणजे जे उघडे ना टाकी ही पूर्ण पॅक होऊन जाईल.
स्लॅब? हा. कस काय?
फक्त आहे ना पाणी यायला जायला छोटासा असं जागा ठेवायची याला. टाकी पूर्ण दोन्ही टाक्या पॅक करायच्या, स्लॅब टाकायचा याच्यावरती, असे मोकळे नाही ठेवायची. कळालं का?
मला कळालं नाही स्लॅब म्हणजे काय.
स्लॅब म्हणजे पॅक करायची ती टाकी वरतून.
वरतून
हा, हे खड्डा दिसतं ना, हे खड्डा दिसणार नाही, वरतून पॅक करायची आपल्याला ती.
का बरं?
थोडी जागा राहील ना एक साईडला,
मग मी पाण्यामध्ये गेलो परत वर.
एक साईडला राहील ना मग जागा, तिथं पायऱ्या वगैरे बनवायच्या ना आपल्याला.
असं?
हां, खाली जायला वरती यायला टाकीमध्ये. कळालं का?
अच्छा.
हां, बरं आता तुला शाळेत जायला टाईम झाला आहे. आज तुझं काय शाळेमध्ये इन्स्पेक्शन काय म्हणते? हां, वार्षिक तपासणी म्हणते ना.
वार्षिक तपासणी.
बरं जाय मग, आता 10 वाजत आले. हां, बरं जाय मग, हळूच जाय.
हा हा.